हाय, हॅलो, नमस्कार. मी लता, सहकुटुंब या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे आमच्या मुलांचा स्टडी टाईम. आता एक्झाम जवळ आलेली आहे, तर सलग तीन दिवस सुट्ट्या आहेत, त्यामुळे त्यांना आता सगळं काम आवरून सकाळच्या आता अकरा वाजायला आलेले आहेत, चार मिनटं कमी. तर सकाळी सकाळी त्यांना आता स्टडीसाठी आणलेले इथं आहे दक्ष. दक्ष, हाय हाय एव्हरीवन. आणि सान्विका करत आहे. तर दक्षसाठी आम्ही एक छानसं बुक्स आणलं आहे. हे बुक खूप छान आहे. चार्ट आणण्यापेक्षा म्हटलं हे असं ना आहे. याच्यात उलटं दिसते का सांग. माझे पहिले पाऊल. यामध्ये खूप सारे म्हणजे मराठी मी मराठी पण आहे आणि इंग्लिश अल्फाबेट्स पण आहेत. थांब ना बाबू. पाहू शकते, हे आणलेले आमच्या दक्ष बाळासाठी पुस्तक आणले आम्ही, माझे पहिले पाऊल. मराठी, इंग्रजी सगळे आहे यामध्ये. तर पहिल्यांदाच फर्स्ट पेजवर आहे, अ पासून ते पर्यंत मराठी आपले आहे, सगळे अक्षरं आहेत. आणि त्यानंतर इकडे आहेत स्वर, व्यंजन, आकार आहेत, शेप आणि रंग आहेत, कलर्स. त्याचबरोबर इथे A B C D alphabets आहेत झेडपर्यंत. ते कॅपिटल लेटर्स आहेत, small letters and capital cursive letter and capital small cursive letter आहे. स्वर आणि व्यंजनांची थोडक्यात माहिती इथे चौदा खडी दिलेली आहे. तर खूप छान आहे आणि मस्त आहे. चार्ट आणण्यापेक्षा म्हटलं आम्ही पुस्तकच आणलं आहे, कारण चार्ट फाटतो. इथे आहे वन टू टेनपर्यंत काउंटिंग, इकडे आहेत वन टू टेनपर्यंत काउंट आणि उलटे अंक पण आहेत. ह्या साईडला आहे इथे वन टू एक से शंभर, म्हणजे एक ते शंभरपर्यंत मराठी, रोमन सगळे अंकांमध्ये दिलेले आहेत.
हे हंड्रेड ते हंड्रेड. एक ते एक ते हंड्रेड ते ते
इथे टेबल्स आहे पूर्ण. कितीपर्यंत टेबल आहे बाळा? चाळीसपर्यंत टेबल आहे. त्याचबरोबर इकडे आहेत आठवड्याचे वार आहेत मराठी, इंग्रजी. इकडे महिने आहेत वर्षाचे, ते मराठी इंग्रजी आपले मराठी महिने आहेत इथे सगळे. इथे आहेत टाइम्स दिलेले आहे, इथे दिशा डायरेक्शन आहेत आणि इथे राईम्स आहेत, दोन इंग्रजी राईम्स आणि एक मराठी राईम्स आहे. तर वजनांचे माप आहे, वजन कसं असतं ते सांगितले, लांबीचे माप आहे, द्रवाचे माप आहे, वस्तूची मोजणी कशी करतात, कागदाची कशी करतात. इथे आहे ते एक ते शंभरपर्यंत. बघ हे कसं असतं सानू, एक दहा, त्याच्या शून्य जसे शंभर, हजार, दहा हजार, एक लक्ष, दशलक्ष, एक कोटी, दहा कोटी इकडे आहेत. आणि इथे बॉडी पार्ट्स आहेत, शरीराचे भाग, इथे कम्प्युटरचे भाग पण आहे. आणि शेवटी पक्षी आहेत, जनावरांचे ॲनिमल्स आहेत, फळे, फ्रूट्स आणि ते मुद्रा म्हणजे करन्सी, आपल्या नोटा आहेत. तर चला आता आमचा दक्ष बाळ मस्तपैकी म्हणणार आहे, म्हणून दाखवणार आहे.
फ्लावर्स.
अ अ ह्याच्यात बघ, आ आ, ई ई
आनंदात आस्था मी मारू कुठे एक लिंबू उखान ऊस लुसी एका आयलंड
ई ई, उ उ उ उ, रू रू, ए ए, ऐ ऐ, ओ ओ, ओ जेवाला, औ औ,
ओजेवाला औ औ
काय बघ ना, औ औ, चित्र बघ,
औ औषध.
अम अम अंबारी.
आम आम आंबा.
क क ख ख ग ग घ घ वॉच नाही, मराठीत घड्याळ.
कमाल. खडू. गणपती. वॉच. गले.
च च ज ज झबले.
चम. जबले.
ट ट ठ ठ ठसा.
टरबूज. ससा.
ड ड
डमरू.
ढ ढ न न बाण.
ड. पान.
त त तराजू.
तराजू.
थ थ पक्ष्यांचा थवा, चिमण्यांचा थवा, पक्ष्यांचा थवा.
काय?
सगळे ग्रुपनी उडतात ना चिमण्या वरती आकाशात, त्याला काय म्हणायचं?
हा.
थवा. The the दौत.
दौड.
ध ध धनुष्य येतो.
पान. धनुष्य.
न न नळ.
नल.
प प फ फ फणस.
पतंग. काय? फणस.
उलट सोड राहिलं, घ्या पटा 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 पटा. ब ब इकडे इकडे ब ब भ भ इथं बोट ठेव.
बाल. बदक. काय?
भ भ भटजी.
भजी.
म म काय म सांग?
काय? कॉकलाईट.
ती इंग्लिशमध्ये क्रोकोडाईल झाली. म म मगर.
मामा.
य य असं नाही करायचं, इकडे बघ.
मगर.
य य यज्ञ.
न न
काय म्हणायचं?
न
न्य नाही, यज्ञ.
न
यद य म्हण, इकडे बघ. य यज्ञ.
य न न
यज्ञ नाही, यज्ञ. फोल्डिंग नको करू. हा, र र बोट ठेव.
ल
रथ.
ल
ल ल माहिती ना? ल ल इथं ल ल व्हेरी गुड.
काय? लसूण.
व व वजन.
काय? वजन.
क्ष क्ष हे सांग.
काय?
काय ते तुला माहिती आहे ना? शहामृग.
वांग.
क्ष.
February, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
हम्म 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 इकडे बघ. August, Sunday, Monday.
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday.
हां. Very good. One to ten.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Hmm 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 Very good. What is your name?
Daksh Sachin Bankar.
What is your school name?
Gurukul Convent School.
Very good. Which standard do you study? Play group म्हणायचं.
Bengaluru.
Play group. Chaitra, Vaishakh, Jyeshtha, Ashadh, Shravan, Bhadrapad, Ashwin, Ashwin, Kartik, Margashirsha, Margashirsha.
Chaitra, Vaishakh, Jyeshtha, Ashadh, Shravan, Bhadrapad, Ashwin, Kartik. काय Mummy Kartik बोलते.
हा, मार्गशीर्ष बोल. मार्गशीर्ष, पौष, माघ अँड फाल्गुन.
मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
हे मराठी महिने आहे. सानू, तू बोल.
हे कोणा हे कोणाचे?
मराठी महिने बोल. चैत्र. हां हां
वैशाख, ज्येष्ठ,
हां
आषाढ,
हां. आषाढ आहे, आषाढ नाही, आषाढ.
आषाढ, श्रवण, श्रावण, भाद्र भाद्रपद,
श्रावण. हां हां.
थांब,
पुढं.
अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष,
अश्विन. हां. मार्गशीर्ष.
पैश, पौष,
पौष. तुला माहिती आहे ना, डबल कान असला पौ होतो, पौष.
पौष, माघ,
आणि फाल्गुन.
फाल्गुन.
हे काय झाले मराठी महिने. हे हे इंग्लिश महिने आणि मराठी महिने. आता हे दिशा सांग सानू, दिशा. सूर्य कुठून हे होतो आपला?
East, east, west,
sunrise कुठून होते? ईस्ट कडून. आणि sunset west. East, west, north and south.
north, south,
आणि त्याच्या बघ दुसऱ्या, हे नॉर्थ आणि ईस्ट दोन्ही मिळून होतो उपदिशा. North east, south east, south west आणि नॉर्थ वेस्ट.
east, west.
म्हणजे काय असतं माहिती आहे मराठी? हे पू ईस्ट म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य. याचा शॉर्ट फॉर्म असं म्हणायचं ते लक्षात ठेवायचं कसं? आ द न प वा उई पुई पू. सो आमचा आता बॉडी पार्ट सांगणार आहे, बरोबर? आता सांगा मला, हेअर कुठे आहे? Where is your hair? Where your eyes? Eyes. Your nose, where is your nose? Nose. Your teeth, lip.
नको बोला.
Lip तू नको बोलू, तू तू नको सांगू त्याला. Lips, your lips, your ear, Hands, where's your hands? Hand, where your hand? Hand. Your legs, where's your leg? Legs कुठे? लेग कुठे तुझे? लेग्स, लेग, हा पाय. हँड्स आहे, लेग्स कुठे? Stomach, where your stomach? To elbow, elbow, where is your elbow? ते नेक आहे, नेक आहे. आर्म कुठे? Arm, cheek, this is the cheek, chin, this is the chin. Your neck, your chest, this is your chest. हा, elbow, where your elbow? हे खाली elbow. Arm, arm, where your arm? हे आर्म. हा, very good. You come here, come here. चलो नीचे आ जाओ.
चला तर आता मुलांचा अभ्यास वगैरे झाल्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची मी तयारीला लागलेले आहे. इथे पाहू शकता बारीक चिरलेला कांदा आणि खोबरा हे मी पॅनमध्ये भाजून घेत आहेत. आज मस्त रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इथे पाहू शकता आपला कुकर झालेला आहे. त्यामध्ये मी अंडी उकडायला लावली होती आणि खाली राईस आहे मुलांसाठी. आता इथे मी पाच अंडी उकडायला लावली होती कारण मम्मी गावी गेल्या होत्या त्यावेळेस. आणि इथे आमच्या दोघांसाठी मुलांसाठी अंडी इथे लावलेली आहे. तिथे पाहू शकता जे वाटण आहे ते वाटण मी आता मी वाटून घेणार आहे. आणि जे अंडे आहेत त्यांना ना तर बारीक बारीक दरवेळेस मी ते कट करायचे, चाकूने असं कट मारायचे त्याला. आता जरा म्हणलं वेगळ्या पद्धतीने करावं. तर हे आहे आपला काठी चम्मच असतो, त्याने मी सगळीकडून छोटे छोटे बारीक होल करून घेणार, छोटेसे, जास्त आतमध्ये नाही. आणि मस्त आता तेलामध्ये आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे जरा वेगळ्या. दरवेळेस मी काय ज्यांना कट करायचे, नंतर वाटण वगैरे झाल्यानंतर ग्रेव्हीमध्ये अंडी सोडायची म्हणजे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण या अंड्यांना अशा पद्धतीने बारीक बारीक होल करून घेतलेले आहेत. आणि आमचे सानिका आणि दक्षला पण जे ग्रेव्हीमधले अंडे उकडले त्यांना डील आवडत नाही, पण तो ते वरचा व्हाईट जो असतो ना अंड्याचा भाग तो त्यांना खूप आवडतो. तर पाहू शकता अशा पद्धतीने सगळ्या अंड्यांचा मी त्यांना होल पाडून घेतलेला आहे. आणि इथे पाहू शकता पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता इथे पाहू शकता सर्वात अगोदर मी आता हे अंडे थोडेसे तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहे. थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून घेणार आहे, जेणेकरून त्याची टेस्ट वेगळी लागते. जसं आम्ही हॉटेलला बिर्याणी खाल्ली होती अंडा बिर्याणी, त्यामध्ये अंडा बिर्याणी अशीच असते, ते अंडे थोडेसे तेलामध्ये फ्राय केलेले असतात तर खूप छान टेस्ट लागते, जरा कडकपणा येतो. नॉर्मली आपण जर अंडे डायरेक्ट टाकले भाजी ते नॉर्मली सॉफ्ट लागतात. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने थोडंसं तेल टाकलेलं आहे, थोडंसं मीठ आणि थोडी कोथिंबीर आणि हळद टाकलेली आहे. तर यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने जे उकडलेली अंडे त्यांना होल बारीक पाडलेले आहे त्यांना ते मी असे फ्राय करून घेणार आहे यामध्ये. तर पाहू शकता अशा पद्धतीने एकदम छान मस्त थोडेसे त्यांना लालसरपणा येईपर्यंत आपल्याला भाजायचे, जास्त भाजायचे नाही तेलामध्ये. इकडे अंडे थोडी फ्राय होत आहे तोपर्यंत मी इकडे वाटण वाटून घेणार आहे. आणि आजची रेसिपी ही जरा वेगळ्या पद्धतीने मला ट्राय करा, दरवेळेस नेहमी करतोच. तिथे पाहू शकता अशा पद्धतीने आता पाहू शकता इथे अंडे फ्राय व्हायला सुरुवात झालेली. त्यांची जी बाहेरचा भाग आहे तो असा ब्राउनिश झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर त्याच पॅनमध्ये जे तेल आहे त्याच तेलामध्ये आपल्याला जी ग्रेव्ही बनवलेली आपण वाटण्यासाठी ती यूज करायची. तर कांदा, लसूण, अद्रक ह्यामध्ये बारीक खोबरं चिरलेलं आहे, ते सगळं भाजून घेतलेलं आहे. तर आपल्याला ह्या पॅनमध्ये टाकायचं आहे. मस्त तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आणि जसं की त्याला तेल सुटेल त्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये आपले जे रेग्युलर मसाले असतात, मिर्च पावडर, घरी बनवलेला आमचा मसाला असतो आणि अंडा करी मसाला पण यूज करते मी. तर थोडंसं मीठ टाकणार आहे. आधी थोडं मीठ टाकलेलं आहे ह्या तेलामध्ये. ते आहे काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, ते पण यामध्ये ॲड करत आहे. थोडीशी हळद आणि त्यानंतर याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. धना पावडर मी थोडीशी टाकलेली आहे. आणि हे पाहू शकता अंडा करी मसाला आहे, जो एव्हरेस्टचा अंडा करी मसाला तो आणलेला आहे. तर याने पण टेस्ट खूप छान लागते, जास्त स्पायसी नसतो. अशा पद्धतीने आता या मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे तेलामध्ये. आणि त्यानंतर त्यामध्ये अंडी टाकायची जी भाजून घेतलेली आहे. तिथे एकदम वेगळ्या पद्धतीने टेस्ट लागते. मी फर्स्ट टाईम ही ट्राय केलं. याआधी नॉर्मली आपण अंडी उकडली डायरेक्ट ह्या ग्रेव्हीमध्ये टाकायची. चला तर आता ही कोथिंबीर वगैरे टाकून तेलला पाहू शकता मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. तर इथे पाहू शकता तेल सुटेपर्यंत थोडा फ्राय करायचं कमी आचेवर. आणि त्यानंतर ही फ्राय केलेली जी अंडी आहेत उकडलेली आपल्याला त्यामध्ये अशी टाकून द्यायची आणि मस्त गरम पाणी टाकायचं. मी नेहमी गरम पाणी टाकते वाटण झाल्यानंतर सगळे ग्रेव्ही, कारण गरम पाणी टाकल्याने जी तरी असते आपली तेलाची ती राहते तशी. आणि जर नॉर्मल पाणी थंड टाकले तर तरी उडून जाण्याची शक्यता जास्त असते. तिथे पाहू शकता जे वाटण केले ते पण पाणी यामध्ये टाकलेलं आहे मी. आणि सगळे मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही अंडी करी मी बनवणार आहे. दोघांपुरतीच आहे, मुलांना त्यातले अंडी खायला आवडतात तर त्यांना लागेल तसं आम्ही त्यातले काढून देतो, फक्त ते डील त्यातलं खात नाहीत. चला तर आता हे आपले अंडा करी शिजायला मी ठेवणार आहे. मस्त आता घट्ट होईपर्यंत यामध्ये ठेवायचे आहे. आणि त्यानंतर मग मी चपात्या करणार आहे, कारण आज भाकरीचं पीठ नव्हतं शिल्लक, त्यामुळे म्हटलं चपातीच करू. त्यामुळे घट्ट अंडा करी छान लागते, त्यामुळे अशी जास्त. चला तिथे पाहू शकता इथे चपात्या करायला घेतलेल्या आहेत मस्त. आणि आम्ही रेशनचं आणि जे मार्केटमधून गहू आणतो चांगलं दोन्ही मिक्स करून करतो. तिथे पाहू शकता आपली अंडा करी ग्रेव्ही कशी झालेली मस्त एकदम. आता चपाती झाली की लगेच जेवायला घेणार आहोत. चला तर मग आम्ही आता पटकन मी माझा स्वयंपाक आवरते आणि त्यानंतर तुमच्याशी बोलते. ते पाहू शकता चपाती पण तयार झालेली आहे. त्याची सानिका आणि दक्ष मस्त मस्ती करत आहेत. त्यांचा आज मस्त अभ्यास पण झाला. तर दोन तीन दिवस सलग सुट्टी, त्यामुळे म्हटलं आता त्यांचा रेग्युलरचा टाईम आहे सकाळी वरती टेरेसवर घेऊन जायचं, कारण तिथे जास्त त्यांना कसलाही डिस्टर्ब होत नाही. मस्तपैकी ते अभ्यास करतात. दुपार आल्यानंतर खाली थोडे खेळतात आणि संध्याकाळी पुन्हा सात वाजता अभ्यास करतात. तिथे पाहू शकता आपले अंडा करी आणि चपात्या झालेल्या आहेत. आता त्या दोघांना जेवायला देते आणि तोपर्यंत मी माझं सगळं आवरून घेते, किचनवरचं क्लिनिंग वगैरे. पाहू शकता एकदम मस्त झालेली अशा पद्धतीने अंडा करी नक्की तुम्ही घरी करून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. आणि चॅनल जर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंटसुद्धा करा.
घ्या बस. दक्ष बापा बरोबर खा.
अरे मग याच्यात दोन वेण्या काय घातल्या?
काय आला दक्ष खा.